रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. काल आपण श्रीम माटे यांच्या संबंधी चर्चा केली आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सामाजिक जडणघडणीचे जनक किंवा सामाजिक समतेचे शिल्पकार म्हणून गौरवल्या जाणाऱ्या राजर्षी शाहूबद्दल आज आपण बोलणार आहोत. शाहू महाराजांचा कालखंड अठराशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे बावीस आहे. तसा म्हटलं तर केवळ अठ्ठावीस वर्षाचा त्यांचा राज्यसत्तेचा कारभार कार्यकाळ आहे. या कार्यकाळात राजर्षी शाहूंनी आपल्या देशाला दिशादर्शक ठरतील असे असंख्य निर्णय घेतलेले आहेत. अक्षी समतेची प्रस्थापना व्हावी याच्यासाठी त्यांनी स्वतःच्या व्यवहारात, कृतीत बदल घडवून आणले. राजघराण्यातली व्यक्ती जेव्हा सर्वसामान्य माणसासारखी त्याच्यासोबत बसते तेव्हा त्याचे जे काही परिणाम होतात ते खूप दीर्घकाळ समाज मनावर उमटलेले असतात. अज्ञान, अंधश्रद्धा याच्यातून जातीभेदाला बळ मिळतं. जातीभेदातून अस्पृश्यता आणि अस्पृश्यतेतून माणसांचं हनन, माणुसकीचं हनन अशी ती एक शृंखला आहे. ती शृंखला तोडण्यासाठी शाहू महाराजांनी शिक्षणाचं शस्त्र वापरलं. आपल्या कोल्हापूर संस्थानात त्यांनी जातीनिहाय वसतिगृह सुरू करून विविध जातीतल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय सुरू केली. एका बाजूला जातीनिहाय वसतिगृह आणि दुसऱ्या बाजूला सर्व समाजातल्या विद्यार्थ्यांची एकत्रित शाळा असा तो प्रयोग होता. वेगळ्या वेगळ्या जातीच्या, वेगळ्या वेगळ्या संस्कारातल्या मुलांना त्यांच्या संस्कारात त्यांच्या वसतिगृहात राहण्याची संधी, मात्र शिक्षणासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन समतेची अनुभूती असा तो शाहू महाराजांचा मार्ग होता. फक्त शिक्षणाच्या बाबतीतच शाहू महाराजांनी असे निर्णय घेतले असं नाही, नोकरीमध्ये सुद्धा आरक्षण देऊन शाहू महाराजांनी एक क्रांतिकारी पाऊल टाकलं. बरं, त्या नोकऱ्या फक्त सरकारीच होत्या असं नाही, सरकारी नोकरी संस्थानाच्या ज्या होत्या त्यात आरक्षण दिलंच, पण राजघराण्यातले खाजगी व्यवस्था जी असती, खाजगीमधले नोकर भरती असते, यामध्ये सुद्धा त्यांनी आरक्षण देऊन राजघराण्यातीलच म्हणजे वरिष्ठ समूहातील मानसिकता बदलण्यासाठी एक आगळा प्रयोग केलेला आहे. शाहू महाराजांनी शिक्षणाचं काम केलं, आरक्षणाचं काम केलं, महिलांना शिक्षण देण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी शाहू महाराजांनी काम केलं. त्याचबरोबर वेगळ्या वेगळ्या कला, क्रीडा, संगीत याचा सुद्धा शाहू महाराजांनी पाठराखण केलेली आहे. कुस्तीचा फड आणि कोल्हापूर, तसं शाहू महाराज आणि कुस्ती हा सुद्धा एक इतिहासातला महत्त्वाचा दुवा आपण लक्षात घेतला पाहिजे. या शाहू महाराजांनी समतेची प्रतिष्ठा करण्यासाठी, समरसता जगण्यासाठी गंगाराम कांबळेला चहाचं हॉटेल खोलून दिलं आणि त्या चहाच्या हॉटेलमध्ये दररोज शाहू महाराज स्वतः जात आणि त्या गंगाराम कांबळेबरोबर चहा पित असत. राजघराण्यातल्या एका राजाला, जो संस्थानाचा प्रमुख आहे, त्याला घरी चहा मिळत नव्हता अशातला भाग नव्हता. पण जेव्हा वरिष्ठ जे सत्ताधारी आहेत, प्रतिष्ठित आहेत, ते या मार्गाने जातील तेव्हा त्याचा पा पाठीमागे बाकीचे लोक येतील, त्याचं अनुकरण करतील. हा धडा शाहू महाराजांनी आपल्या कृतीतून गंगाराम कांबळेच्या हॉटेलात चहा पिऊन लोकांसमोर ठेवला. त्याचबरोबर सोनसळी कॅम्प हा संस्थानातला एक भाग, तिथे शाहू महाराज असताना काही पारध्यांना पकडून आणलं गेलं, त्यांच्यावर चोरीचा आरोप होता. तेव्हा शाहू महाराजांनी त्यांना विचारलं की का चोऱ्या करता, तर त्या पारध्यांनी सांगितलं की आम्हाला पोट भरायला दुसरं काही साधनच नाही आहे, जर आम्हाला जगायचं असेल तर चोरी करण्याशिवाय पर्याय नाही आहे. शाहू महाराजांनी त्यांना शिक्षा काय दिली असेल, तर त्या सगळ्या पारध्यांना त्या परिसरातील रखवालदारी करण्यासाठी पहारेकरी म्हणून नोकरी दिली आणि त्याच्यातून त्यांच्या उपजीविकेचे साधन त्यांना उपलब्ध करून दिलं. एका बाजूला चोरांना शिपाई केलं आणि त्यांची चोरीपासून त्यांना मुक्त केलं आणि सन्मानानं जगण्याची संधी दिली. समाज जीवनात असे छोटे छोटे प्रयोग करून जेव्हा समाज परिवर्तनाचे प्रयोग केले जातात तेव्हा ते प्रयोग सर्व माणसांमध्ये एकच ईश्वर आहे आणि त्याला त्याच समत्व भावनेनं, समतेनं, समरसतेनं पाहिलं पाहिजे, हा भाव त्यामागे असतो. राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या आयुष्यभरात हा भाव जगला, जपला आणि त्याचा आदर्श आपल्या कृतीतून आपल्यासमोर ठेवला. तो आदर्श, ती कृती आपण समजून घेतली पाहिजे आणि त्याचं प्रतिबिंब आपल्या व्यवहारात, आपल्या कृतीत, आपल्या जगण्यात कसं उतरेल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.